दिल्लीचे मुख्यमंत्री Arvind Kejriwal यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला आणि नव्या मुख्यमंत्री आतिशी यांची घोषणा पक्षाच्या बैठकीत केली. अग्निपरीक्षेला सामोरे जाणाऱ्या Arvind Kejriwal यांना हरियाणा विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जायचंय आणि त्यानंतर फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये दिल्ली विधानसभा निवडणुकीला सुद्धा त्यांना सामोरं जायचं आहे. पण इंडिया आघाडीमध्ये Rahul Gandhi यांच्या वर्चस्वाला शह देण्याचा प्रयत्न सुद्धा Arvind Kejriwal यांच्या राजीनाम्यामुळे होणार आहे का, असे अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. अर्थात भाजपची Arvind Kejriwal यांच्यावर नजर आहे आणि हरियाणाच्या निवडणुकीमध्ये भाजपला काँग्रेस आणि आप या दोन्ही पक्षांना धोबीपछाड देत ही निवडणूक जिंकायची आहे. नेमकं काय होणार आपण चर्चा करणार आहोत टू the point या माझ्या शोमध्ये. नमस्कार, मी Manoj Bhoyar, मॅक्स महाराष्ट्रामध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत आहे. माझ्यासोबत ज्येष्ठ पत्रकार Subhash Shirke आणि Jayant Mainkar आहेत आणि या दोन्ही मान्यवर पत्रकारांसोबत मी चर्चा करणार आहे की केजरीवालांच्या राजीनाम्यानं नेमकं काय साधलंय, Rahul Gandhi ला ते इंडिया आघाडीमध्ये शह देतील का आणि भाजपचं नामहरण हरियाणाच्या विधानसभेत करतील का. सुरुवात करतो Jayant Mainkar यांच्यापासून. जयंतराव, राजीनाम्यानं नेमकं काय साधलं? आतिशी सिंग यांना मुख्यमंत्रीपदी बसवण्याचा निर्णय घेण्यात आला, पण राजीनामा देऊन त्यांनी हरियाणाच्या निवडणुकीसाठी एक पूरक वातावरण निर्माण केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं.
आपल्याला माहिती आहे अशा प्रकारचे राजीनामे हे अनेक वेळा पथ्यावर पडतात, तर किंवा अशा प्रकारचे एक त्यांनी एक जी असं सुचवलेलं होतं की कदाचित शक्य असेल तर Maharashtra च्या बरोबरीने, मी त्याला Maharashtra न म्हणता मी त्याला मुंबई म्हणतो, की मुंबई आणि दिल्लीचं इलेक्शन, कारण हे दोन शहरं म्हणजे देश चालवतात, एक आर्थिक राजधानी आणि एक देशाची राजधानी, तर दोघांचीही निवडणुका एकत्र घ्या हे सुचवलेलं होतं. एक प्रकारे त्यांनी केंद्र सरकारला चॅलेंज दिलं, कारण त्यांना माहिती आहे की ते करणार नाहीत म्हणून. आता इथे तुमचा प्रश्न जो आहे त्याचा विचार केला तर हरियाणात याचा इफेक्ट हा होणार. त्याचं कारण आहे की मुळात या निर्णयाकडे आणि आपच्या अँटी बीजेपी रोलकडे फार कॉशियसली पाहिलं पाहिजे. कारण मला आपचा आणि तेलंगणा राष्ट्र समिती या दोन्ही पक्षांचा रोल भाजपच्या विरोधी हा नेहमी ड्युबियस वाटतो. याचं कारण गुजरातमध्ये 2 वर्षांच्या पूर्वी जवळपास याच काळात डिसेंबरच्या काळात आपनी आपले उमेदवार उभे केलेले होते आणि जवळपास 13% मतं घेऊन काँग्रेसच्या 30 जागा पाडल्या होत्या आणि काँग्रेसला केवळ 17 जागांवर समाधान मानायला लागलेलं होतं. तोच प्रकार आपनी आपल्या गोव्यामध्ये केला, जिथे येऊन त्यांनी 1000, 500 आणि गोवा इतकं छोटं राज्य आहे तिथे 100नी सुद्धा फरक पडू शकतो अशा प्रकारची मतं घेतली आणि त्यांचं काम झालं. अर्थात तेच काम तृणमूल काँग्रेसनी सुद्धा केलेलं होतं. मुळात सध्या जी काही भारतीय जनता पार्टी उभी आहे किंवा 1989 पासून जो काही भाजपचा चढता ग्राफ आहे तो डिव्हिजन ऑफ व्होट्सच्या भरवशावर आहे असं मी मानतो. आणि त्या डिव्हिजनला Rahul Gandhi इंडिया आघाडी या त्याद्वारे त्यांनी पहिल्यांदा एकत्र आणायचा थोडासा प्रयत्न केलेला आहे. तर त्याला कारण भाजपला जी कल्पना आहे की आपण अशा एकत्रित आघाडी समोर टिकू शकत नाही. 37.5% त्यांचं जे काही मॅक्झिमम होतं कदाचित ते त्याच्याहून कमी येतील, ते जास्ती होऊ शकत नाही. हरियाणात त्यांची परिस्थिती अतिशय खराब आहे, जेवढी आपल्याला माहिती आहे महायुतीची खराब आहे Maharashtra त, तेवढीच हरियाणात सुद्धा तेवढी त्यांची खराब आहे. आणि त्याच्यामुळे डिव्हिजन वाढवण्याकरता जेवढं डिव्हिजन वाढेल तेवढा आपल्याला फायदा होईल म्हणून. आणि आता पुढचं वाक्य जरा मी फार कॉशियसली बोलत आहे, फक्त फॅक्ट सांगत आहे. हा जो काही सुप्रीम कोर्टाचा म्हणजे मुळात एका राज्याच्या मुख्यमंत्र्याला 177 दिवस अटकेत ठेवणं हेच डेमोक्रेसीला धरून नाही, हे मी अगदी गृहीत धरून सांगतो. हे जे काही निर्णय 177 दिवसांनी आता आलेला आहे त्या निर्णय देणाऱ्या 2 जजेस पैकी सूर्यकांत हे हरियाणाचे आहेत. मी एवढीच फॅक्ट सांगतो. त्याच्यानंतर स्वतः केजरीवाल सुद्धा हरियाणाचे आहेत. पंजाब, हरियाणा आणि दिल्ली हा एक असा बेल्ट मी मानतो की जो नाधड नॉर्थ मध्ये येतो, जरी तो नॉर्थ मध्ये असला, कारण जो काऊ बेल्ट आपण ज्याला म्हणतो तो पडतो म्हणजे मेनली उत्तर प्रदेश, उत्तराखंड, मध्य प्रदेश, छत्तीसगड, काही प्रमाणात राजस्थान वगैरे. पण दिल्ली, पंजाब, हरियाणा आणि या दिल्ली, पंजाब, हरियाणा या तीन राज्यांच्या पैकी अर्थात दिल्लीचा इफेक्ट हा पंजाब आणि हरियाणावर जास्ती असतो. दिल्ली ऑलरेडी 2013 पासून केजरीवालांनी काबीज केलेली आहे, जिथे त्यांनी अर्थात अक्षरशः खरा झाडू घेऊन, खराटा घेऊन सर्व विरोधकांना साफ करून टाकलं. तशाच प्रकारे त्यांनी पंजाबमध्ये केलं आणि आता त्यांचा तोच प्रयत्न हरियाणामध्ये आहे.
अगदी
एक नवा बेल्ट.
हा, मी Subhash Shirke यांच्याकडे जातो. काही क्रॉनॉलॉजी तारखांची आपण लक्षात घेतली तर आपल्याला काही गोष्टी ठळकपणे आपल्याला मांडता येईल. Subhash Shirke यांच्याकडे जाताना मी टायमिंग सांगतो, म्हणजे Arvind Kejriwal यांना पहिला जो जामीन मिळाला होता आणि दुसरा जामीन मिळाला याचं टायमिंग बघा. पहिला जामीन मिळाला होता गुजरातमध्ये 26 जागांवर 7 मे रोजी मतदान झालं होतं आणि त्यानंतर 10 मे रोजी 7 जागांसाठी मतदान होतं नवी दिल्लीमध्ये लोकसभेच्या, आणि त्यावेळी 21 दिवसांचा अंतरिम जामीन त्यांना मिळाला होता. 2 जूनला ते पुन्हा तुरुंगात गेले होते आणि दुसरा जामीन मिळालाय त्यांना हरियाणामध्ये 12 सप्टेंबर रोजी. काँग्रेस आणि आपमध्ये युती होईल असं सांगितलं जात होतं, पण 12 सप्टेंबरला 90 जागांवर आपनं आपली घोषणा केली. 13 सप्टेंबरला केजरीवाल यांना जामीन मिळाला आणि 17 सप्टेंबर रोजी त्यांनी राजीनाम्याचा निर्णय घेतला. हीच जामिनाची गोष्ट राशीद इंजिनियर यांच्या संदर्भात घडली. त्यांनी नॅशनल कॉन्फरन्सचे ओमर अब्दुल्ला यांना पराभूत केलं होतं लोकसभेच्या निवडणुकीत आणि काश्मीर खोऱ्यात सुद्धा राशीद इंजिनियर यावेळी सुद्धा मतांचं विभाजन करणार आहेत. मी फक्त टायमिंग सांगितलं, ही काही यातून काही गृहीतका आपल्याला मांडता येईल Subhash Shirke. आणि म्हणून मी म्हणालो की केजरीवाल मैदानात उतरल्यानंतर हरियाणाच्या निवडणुकीमध्ये राहुल गांधींचं टेन्शन वाढलं का? आणि दुसरा मुद्दा माझा असा होता की इंडिया आघाडीमध्ये राहुल गांधींचं वर्चस्व 4 जून नंतर अधोरेखित झालं. ममता बॅनर्जी बलात्कार प्रकरणात पूर्णपणे अडकलेले आहेत आणि दुसरं इंडिया आघाडीतलं मजबूत पक्ष आणि तिसरा तो राष्ट्रीय पक्ष असल्यानं आणि त्याचे संयोजक केजरीवाल असल्यानं या इंडिया आघाडीतल्या राहुल गांधींच्या वर्चस्वाला शह देण्याचा प्रयत्न केजरीवाल यांच्याकडून होऊ शकतो का आणि त्यांच्या राहुल गांधी यांच्या नेतृत्वाची कसोटी लागणार आहे?
मनोज, एक आपण लक्षात घेतलं पाहिजे की भाजपचा जो उदय झाला हरियाणामध्ये, हा भाजपचा उदय जो झाला तो साधारणतः 2005च्या नंतर भाजपनं इथं जागा ज्या आहेत त्यांच्या वाढल्या. 2005 मध्ये भाजपला फक्त 2 जागा होत्या, 10.36% त्यांना मतदान होतं. 2009 मध्ये त्यांच्या मतांची टक्केवारी आणखी कमी झाली, ती 9.04 इतकी होती. 2014ला पहिल्यांदा 47 जागा भाजपनं जिंकल्या आणि त्यांच्या मतांची टक्केवारी 33.20 होती. याला कारण असं घडलं की इंडियन नॅशनल लोकदल हा जो ओमप्रकाश चौटाला यांची पार्टी आहे, त्या ओमप्रकाश चौटाला यांना 2013ला अटक करण्यात आली होती आणि 2013ला ते जेलमध्ये गेले शिक्षक भरती स्कॅममध्ये. ज्या माणसाने आरोप केला तो पण त्याच्या साक्षीवरती ओमप्रकाश चौटाला यांना जो हे झाली, सजा झाली, तो स्वतः संजीव कुमार जो IAS officer होता तो पण जेलमध्ये होता. त्यामुळे ओमप्रकाश चौटाला यांचा जो पूर्ण ताकद जी होती ती ताकद या त्यांना जी शिक्षा झाली त्याच्यामुळे ती कमी झाली. आणि त्याच्यानंतर 2018ला त्यांचा जो नातू जो आहे त्याला बीजेपीनी फोडलं आणि जसं आपल्या Maharashtra त झालं की काका पुतण्यांमध्ये संघर्ष झाला, तसंच अजय चौटाला आणि दुष्यंत चौटाला यांच्यामध्ये संघर्ष झाला. आणि तिथं जो 2014ला ज्या INLDला म्हणजे इंडियन नॅशनल लोकदलला 31 जागा मिळाल्या होत्या, त्या 2019ला फक्त त्यांना एक जागा मिळाली. आणि JJP म्हणजे जो दुष्यंत चौटालांचा पक्ष होता त्यांना 4 जागा मिळाल्या. दुष्यंत चौटाला यांनी ज्यावेळेला त्यांची 2018ला पहिली सभा झाली ज्याच्यामध्ये त्यांनी ठरवलं की आम्ही वेगळे होतोय म्हणून इंडियन नॅशनल लोकदल पासून, तेव्हा त्यांनी म्हटलं होतं की ते भाजप विरुद्ध आणि काँग्रेसचा विरोध हा त्यांचा मुख्य भूमिका असेल, पण ते भाजपसोबत गेले. आता मुद्दा असा आहे की आपचं जर आपण परफॉर्मन्स बघितला तर आपने 2014 ते 2019 पर्यंत, 2024 पर्यंत जवळपास हरियाणामध्ये लोकसभा आणि विधानसभेच्या 4 निवडणुका झाल्या, त्याच्यामध्ये त्यांना 4.5% सुद्धा मतं मिळालेली नाहीत त्यांच्या मतांची टक्केवारी. 2019च्या निवडणुकीमध्ये आपचे जितके उमेदवार होते सगळ्यांचे डिपॉझिट जप्त झालेले आहेत. नोटाला जास्त पर्सेंटेज, जास्त टक्के मतं मिळाली, आपची मतांची टक्केवारी नोटापेक्षा कमी होती. पण जे आपण चर्चा करतोय की इथं आप हे काँग्रेसला कशी गडबड करू शकते, साधारणतः आपण लक्षात घेतलं तर 90 पैकी 25 जागा अशा आहेत 2019ला की ज्याच्यामध्ये हार जीतचं अंतर हे फक्त 5,000 आहे. आणि याच्यामध्ये 12 सीट्स या काँग्रेसने जिंकल्या होत्या, 9 बीजेपीने जिंकल्या होत्या, 2 दुष्यंत चौटाला यांची JJP नावाची पार्टी आहे, जननायक पार्टी, त्यांनी जिंकल्या होत्या, एक HLP जी भजनलाल यांची पार्टी आहे आणि एक अपक्ष यांनी जिंकली होती. 32 सीट अशा आहेत की ज्याच्यामध्ये हारजीतची टक्केवारी ही 10,000 पेक्षा कमी आहे. आता ह्या ज्या 25 सीट्स आहेत, आपण लक्षात घेतलं पाहिजे की 40 सीट जिंकल्या तर हरियाणामध्ये सरकार स्थापन करता येतं. 25 सीट ज्या आहेत याच्या ठिकाणी जर आपण आपले उमेदवार उभे केले आणि त्याला जर Arvind Kejriwal यांनी मी हरियाणाचा भूमिपुत्र आहे असं सांगून जर तिथे प्रचार केला, त्याच्यामध्ये त्यांनी काही निवडणुका जर समजा काही मतं त्यांनी घेतली तर तिथं काँग्रेसला अडचण होऊ शकते. आणि भाजपचं गणित या 25 जागांवरती अवलंबून आहे, कारण भाजपला गेल्या वेळेला जी 33% मतं मिळाली होती ती आता पुन्हा मिळतीलच अशी शक्यता फार कमी आहे. त्यांना 2019ला 36.49% मतं त्यांना मिळाली होती, पण 40 जागा त्यांना मिळाल्या होत्या, ज्या 2014 पेक्षा त्यांच्या जागा ज्या आहेत त्या कमी झाल्या होत्या. त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आपण बघायला पाहिजे की Arvind Kejriwal हे काँग्रेसचं गणित इथे बिघडवू शकतात, पण मुद्दा असा आहे की Arvind Kejriwal म्हणतील की मला माझा पक्ष वाढवायचा नाही का, मी काय काँग्रेसच्या सोबतच काँग्रेसचा पक्ष वाढवण्यासाठी मी राजकारण करतोय का, तर तसं नाही. पण ज्या ज्या वेळेला अशा प्रकारे छोट्या पार्टीज उतरतात ते मोठ्या पार्टीला डिस्टर्ब करतात, हा आतापर्यंतचा अनुभव आहे. शिवसेना Maharashtra चं उदाहरण घेतलं तर पूर्वी एकेकाळी शिवसेनेला काँग्रेसची बी टीम म्हटलं जायचं, पण ती शिवसेना 1995ला बीजेपीच्या बरोबरीने सत्तेवर आली आणि काँग्रेसला त्यांनी मात दिली होती. त्यामुळं आता Arvind Kejriwal हे गडबड करू शकतील अशी याच्यामध्ये आपल्याला तरी सध्या दिसतंय. मनोज,
मी थोडा राहुल म्हणजे बरोबर आहे, तुम्ही जे मुद्दे मांडले त्यातून काँग्रेसचं टेन्शन वाढलं आणि काँग्रेसचं नेतृत्व हे Rahul Gandhi यांच्याकडे आहे. जयंतराव, तुम्हाला नाही वाटत का की हे दोन मुद्दे माझ्या पुढे येत आहेत? एक तर हरियाणामध्ये Rahul Gandhi म्हणजे काँग्रेसचं नुकसान करून राहुल गांधींच्या नेतृत्वाला आव्हान देण्याचा प्रयत्न Arvind Kejriwal यांच्याकडून होईल. पर्यायानं 4 जूनच्या लोकसभा निकालानंतर जे काही वजन आणि प्रभाव राहुल गांधींचा इंडिया आघाडीमध्ये वाढला होता तो जर आपण पाहिला तर इंडिया आघाडीमध्ये सुद्धा राहुल गांधींच्या वर्चस्वाला शह देण्याचा प्रयत्न केजरीवालांकडून होऊ शकतो.
जरा मला असं वाटतं जे खूप दूर आहे ते आपण आत्ता आणतो असं मला वाटतं. याचं कारण असं आहे की इंडिया आघाडीमध्ये 99 जागा घेऊन Rahul Gandhi हे नंबर 1 वर आहेत, म्हणजे काँग्रेस पक्ष. आणि माझ्या माहितीप्रमाणे तृणमूल आणि समाजवादी पार्टी हे नेक टू नेक जवळपास, थोडासा जो काही फरक असेल तो मला वाटतं 30-35च्या आसपास दोन्ही पक्ष, एक्झॅक्ट फिगर मला आठवत नाही, असे दोन पक्ष आहेत असं मला वाटतं. या तुलनेत आम आदमीच्या फक्त 3 जागा आहेत आणि त्या सुद्धा पंजाबमधनं आलेल्या. पंजाबमध्ये 13 जागा आहेत, 13 पैकी फक्त 3 जागा आहेत आम आदमी पक्षाच्या. ज्या दिल्लीत केजरीवाल 2013 पासून आतापर्यंत त्यांच्या पक्षाचं सरकार आहे, त्या दिल्लीत काँग्रेस बरोबर युती करून सुद्धा, म्हणजे कधी कधी जी युती महागात पडते किंवा ते तसं होऊन सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या समोर त्यांचा टिकाव लागलेला नाही. आता हा जो बेल्ट मी मगाशी तुम्हाला सांगितला, 13 जागा पंजाबमध्ये, 10 जागा हरियाणात आणि 7 जागा दिल्ली, एकूण 30 लोकसभा जागांचा एक जरा काउबेल्ट सारखाच पण काउबेल्टच्या पलीकडे जाऊन थोडासा वेगळं थिंकिंग करणारा, कारण दिल्ली नॅशनल कॅपिटलशी जवळ असल्यामुळे असा हा बेल्ट आहे. आणि नेमका या बेल्ट मधले 2 राज्य आपल्या हातात आल्यामुळे जो मी मगाशी मुद्दा मांडला त्याच्यामुळे त्यांचं वजन वाढलेलं आहे.
हे खरं आहे की जेवढं होईल तेवढं, तुम्ही जी क्रोनॉलॉजी सांगितली गुजरातची ती इतकी उघड आहे की जो मी एक शब्द वापरला आपचा रोल ड्युबियस आहे, ते खरं आहे. आता असं काहीतरी करावं आणि आम्हाला थोड्या तरी जागा आमच्या वाढवाव्या ही आपकडून बीजेपीची अपेक्षा आहे. पण जे काही रिपोर्ट्स माझ्याकडे काँग्रेसकडून आलेले आहेत ते असे आहेत की मुळात अपोजिशन आणि बीजेपी इतकं डिव्हायडेड आहे, म्हणजे चौटालांच्या घरात दोन पक्ष तर आहेतच, त्याच्यानंतर त्यांच्या पक्षातली इतर काही मंडळी चक्क दुसऱ्या पक्षात गेलेली आहे जे स्वतःचा पक्ष फॉर्म करू शकलेली नाहीत. हाच प्रकार बन्सीलाल यांच्या घरात आहे, हाच प्रकार कुलदीप बिश्नोई किंवा भजनलाल यांच्या घरात आहे. हे तीनही लाल मध्ये अशाच प्रकारचं डिव्हिजन आहे. आणि याच्यात त्यांना भाजपला जे वाटत होतं जेवढं डिव्हिजन होईल त्यातनं आपमुळे झालं तर कदाचित आपल्या जागा वाढतील, या एकमेव डील पायी माझ्या दृष्टीने यांना सोडलेलं आहे. आता तुम्ही जो पुढचा प्रश्न मांडला आहे बघा, याला या राज्यात यायला 45-46 जागा पाहिजेत. हरियाणाचं जे काही ट्रॅक रेकॉर्ड मला माहिती आहे ते असं आहे की एखादा पक्ष जो आहे तो अपवादात्मक यावेळेचं सोडलं, जेव्हा दुष्यंत चौटाला यांना मदतीला घ्यायला लागलं, तर अदरवाईज ट्रॅक रेकॉर्ड असं आहे की जो पक्ष सत्तेवर येतो तो एकदम 60-70 जागा वगैरे घेऊन येतो 90 जागांच्या पैकी. आता यावेळेस समजा काँग्रेसला किंवा आपला दोघांनाही एकमेकांची पोस्ट इलेक्शन गरज पडली तर अर्थात या बेल्टमध्ये पंजाब, हरियाणा आणि दिल्ली या बेल्टमध्ये केजरीवालांचे डॉमिनन्स वाढेल. पण ते वाढलं तरी केवळ 30 लोकसभा जागांच्या पर्यंत. पण त्यांचं एज्युकेशनल बॅकग्राऊंड, त्यांचं IRS या गोष्टींच्यामुळे कदाचित he may be projected as one of the possible PM candidate by remaining parties of India Aghadi. म्हणजे काँग्रेस सोडून जे कोणी असतील त्यांच्याकडून त्यांचं प्रोजेक्ट तसं केलं जाऊ शकतं, पण नंबर गेम मध्ये ते फार मागे आहेत. आणि पुन्हा एकदा सांगतोय की हे जे दोन पक्ष तेलंगणा राष्ट्र समिती आणि आप या दोघांचीही ड्युबियस रोल जे आहेत ते इंडिया आघाडीला कितपत पुढे ते टॉलरेट करू शकतील हा जरा प्रश्न आहे.
अगदी. मी Subhash Shirke यांच्याकडे जातोय. आता बघा, मुद्दे कुठले कुठले हरियाणाच्या निवडणुकीमध्ये प्रभावी ठरू शकतात किंवा ते जास्त प्रभावी करण्याचा प्रयत्न केजरीवाल आणि तिकडे सोरेन यांच्याकडून होऊ शकतो. मुद्दा असा आहे की दोन्ही राज्यातल्या मुख्यमंत्र्यांना तुरुंगात डांबल्याचा मुद्दा आहे आणि म्हणून मोदी आणि शहा यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न केजरीवाल यांच्याकडून होईल आणि Rahul Gandhi यांना आणखी त्यांच्यापेक्षा जास्त आक्रमक होत मोदी आणि शहा यांच्यावरती हल्लाबोल करावा लागेल, तेव्हा कुठे ते केजरीवाल यांच्यापेक्षा सरस ठरू शकतील. हरियाणामध्ये साधारणतः असं आपल्याला पाहायला मिळतं की काँग्रेस आणि आम आदमी पक्षामध्ये काटछाट जरूर होईल, पण ते काही एकमेकांच्या विरोधात प्रचार करणार नाही. मुळात दोन्ही पक्षांचा आणि दोन्ही नेत्यांचा रोख हा भाजप, मोदी आणि शहा यांच्यावरच असेल, तेव्हा तिथलं राजकीय गणित काय असू शकेल?
मुख्यतः हे आपण लक्षात घेतलं पाहिजे की जरी आप आणि काँग्रेस हे भाजप विरोधात इथे लढत असले तरी पण त्यांनी त्यांच्याकडे मध्ये काही अंडरस्टँडिंग नाहीये. त्यामुळं आप आणि काँग्रेस यांची वोट बँक ही सारखीच आहे. जिथं हुड्डा हे जे माजी मुख्यमंत्री आहेत हे काँग्रेसचे नेते आहेत आणि त्यांनी आग्रह धरून आप बरोबर होणारी जी आघाडी होती ती मोडायला लावली Rahul Gandhi यांना. त्यामुळं काँग्रेसनं एक मात्र यावेळेला केलंय की जे रिजनल त्यांचे जे नेते आहेत त्या त्या ठिकाणचे ताकदवर नेते आहेत त्यांना बळ दिलंय, हे याच्यावरून दिसतंय. आणि Rahul गांधींचं मत किती असलं की आपण Arvind Kejriwal यांच्याबरोबर आघाडी केली पाहिजे, तरी ते त्यांनी ती केली नाही, हे इथे लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळं आता सगळी जी जबाबदारी आहे ही पूर्ण जे स्थानिक नेते आहेत त्यांच्यावरती, त्यामुळे ते खूप ताकदीने लढतील असं आपल्याला इथं म्हणावं लागेल.
बरोबर, अगदी अगदी.
आणि हा जो पूर्ण निवडणुकीची कमान जी आहे ती पूर्णपणे हुड्डा यांच्या हातात असणार आहे. मनोज,
नाही, बरोबर, बरोबर, अगदी ती आहेच. आणि आपण लक्षात घ्या की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये 46 जागांवरती आम आदमी पक्ष आणि काँग्रेसची आघाडी झाली होती दिल्ली, गुजरात, हरियाणा, गोवा आणि चंडीगडमध्ये. पण नंतर मात्र हरियाणामध्ये तो प्रयत्न पूर्णपणे हुड्डा यांनी हाणून पाडलेला आहे. थोडी Rahul Gandhi यांची लवचिक भूमिका ही इतर रिजनल पार्टींच्या बाबतीत आपल्याला पाहायला मिळते. अनेक ठिकाणी त्यांनी तडजोड केलेली आहे, लवचिक भूमिका दाखवलेली आहे, Maharashtra त सुद्धा, उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा आणि दिल्लीमध्ये सुद्धा आम आदमी पक्षाशी आघाडी करत असताना. पण ही लवचिकता Rahul Gandhi पुढे दाखवतील का, की ही काळाची गरज म्हणून त्यांनी ती स्वीकारली आहे? कारण त्यांना हे माहिती होतं की हरियाणाच्या निवडणुकीमध्ये आम आदमी पक्ष आपल्याला शह देण्याचा पूर्णपणे आटोकाट प्रयत्न करतील, तरी सुद्धा Rahul गांधींनी ही नरमाई ची भूमिका घेतली होती. पण मला हे तुमच्यासमोर हा ठळकपणे मुद्दा ठेवायचा आहे की जितके साधे केजरीवाल वाटतात तितके बिलकुल नाही. त्यांचा जर क्रम बघितला, जो टायमिंग आपण बघितलं दोन्ही जामिनांचं, तर त्याच्यावरून मी तुम्हाला म्हणालो की काही गृहीतका आपल्याला निश्चितपणे मांडता येईल. असे कसे तारखांचे टायमिंग असू शकतात? ऐन दिल्लीच्या निवडणुकी अगोदर त्यांना जामीन मिळाला, आता हरियाणा निवडणुकीच्या पूर्वी, विधानसभेच्या निवडणुकी पूर्वी त्यांना जामीन मिळाला, त्यात त्यांनी राजीनामा दिला, अग्निपरीक्षेला सामोरं जाऊ असं म्हटलेलं आहे. त्यामुळे एक आपला राजकीय प्रभाव आणि सहानुभूती मिळवण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी अत्यंत कूटनीतिक पद्धतीनं पावलं टाकायला सुरुवात केली. त्यांची ही मागणी आहे की Maharashtra बरोबर ही विधानसभेची निवडणूक दिल्लीची व्हावी, ही सुद्धा त्यांची मागणी आहे आणि Maharashtra कडे सुद्धा त्यांचं लक्ष आहे. असं सगळं असताना उद्या जर त्यांनी दिल्ली विधानसभा विसर्जित करण्याची शिफारस जर तिकडे उपराज्यपालांना केली तर मग झारखंड, Maharashtra आणि दिल्ली या तिन्ही राज्यांच्या निवडणुका सुद्धा त्यांना एकत्र घोषित कराव्या लागू शकतात. मुद्दा असा आहे की हे सगळं करत असताना केजरीवाल खूपच लवचिक भूमिका इंडिया आघाडीमध्ये स्वीकारतील किंवा नाही याबाबत माझ्या मनामध्ये साशंकता आहे. केजरीवाल अत्यंत धूर्त राजकारणी आहे. सुभाष,
एक आपण लक्षात घेतलं पाहिजे की प्रत्येक राजकीय पक्ष हा स्वतःची वोट बँक वाढवण्याचा नेहमी प्रयत्न करणार आणि आघाड्यांचं राजकारण करताना एक ब्रॉडर ते पर्स्पेक्टिव्ह ठेवत असतात. जसं काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा आपण इथे Maharashtra त भूमिका बघितली तर दोघांची वोट बँक सारखीच आहे, पण एकमेकांना पूरक ही भूमिका ते नेहमी घेत असतात. म्हणजे मला एकदा छगन भुजबळ म्हणाले होते की जेव्हा सत्तेत आल्यानंतर विठ्ठलाची पूजा कोणी करायची हे पण त्यांनी वाटून घेतलं होतं. म्हणजे कार्तिकी एकादशीला उपमुख्यमंत्र्यांनी करायचं आणि आषाढी एकादशीला हे मुख्यमंत्री करणार विठ्ठलाची पूजा. त्यामुळे ह्या ज्या ऍडजस्टमेंट असतात त्या कराव्या लागतात. आता मुद्दा असा आहे की इंडिया आघाडीच्या बाबत केजरीवाल या इंडिया आघाडीमध्ये सामील झाले, त्यावेळी त्यांना नक्कीच माहिती असेल की काँग्रेस हाच आपला मुख्य शत्रू अनेक ठिकाणी असणार आहे, पण भाजपला जो मोठा शत्रू आहे त्याला विरोध करण्यासाठी छोट्या शत्रूला सोबत घेणं हे गरजेचं असतं आणि त्या त्याप्रमाणे राजकीय पक्ष ते तसे करत असतात. मुद्दा असा आहे की आपला माहिती आहे की 4.5% वरती आपण जाणार आहोत का, आणि 4.5% वरती जर जायचं असेल तर आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की मायावतींची सुद्धा वोट बँक जी आहे ती तिथे 4.5% होती. आणि या आपण बघितलं तर BSP ला 2005 मध्ये 2 जागा मिळाल्या होत्या, त्याच्यामध्ये 10.36% एवढी त्यांची वोट मतांची टक्केवारी होती. त्यामुळं काँग्रेसने ही भूमिका लक्षात घेतली असेल की स्थानिक नेत्यांनी की आप हे जास्तीत जास्त कितीपर्यंत जाऊ शकतं, 4.5चे ते साधारणतः 8% होतील, पण त्याच्या पलीकडे ते जाऊ शकतात का? तर यामुळं आप कुणाची स्पेस खाणार, तर त्यांच्या मते त्या गणित असं आहे की जे इंडियन नॅशनल लोकदल आहे त्यांची स्पेस ते खातील. दुष्यंत चौटाला ज्यांना 14.8% मतं गेल्या वेळेला मिळाली होती आणि 4 त्यांचे उमेदवार निवडून आले होते, त्यांची ते मतं खातील असं काँग्रेसला वाटतंय. आणि कारण हा जाट बहुल जो प्रांत आहे त्याच्यामध्ये Arvind Kejriwal हे स्वतःला तशा प्रकारे हरियाणाचे पुत्र म्हणून प्रोजेक्ट करू पाहत आहेत. अशा वेळेला हुड्डा आणि Arvind Kejriwal यांच्या पक्षामध्ये जाट मतांवरून लढाई होणार हे तर निश्चित आहे, पण त्याच्यामध्ये काँग्रेसला असं वाटतंय की हुड्डा हे मोठे ठरतील आणि Arvind Kejriwal यांना तेवढं मायलेज मिळणार नाही. बघूया नक्की काय होतंय. पण मला असं वाटतं की आता जो मुद्दा Jayant Mainkar चर्चेला करत होते की किंवा तू जे सांगितलंस की हे राहुल गांधींना आव्हान देणारा नेतृत्व ठरू शकेल का, तर मला असं वाटत नाही, कारण फक्त दोनच ठिकाणी Arvind Kejriwal यांचा प्रेझेन्स आहे, बाकीच्या ठिकाणी त्यांचा प्रेझेन्स नाही आहे. त्यामुळे त्यांना काँग्रेसशी जुळवूनच पुढचं राजकारण करावं लागेल.
हा मुद्दा अत्यंत महत्वाचा तुम्ही मांडला. जयंतराव, मला एक सांगा की हरियाणामध्ये काँग्रेस आणि आप दोन्ही वेगवेगळे लढत देत असले तरी सुद्धा त्यांची आघाडी होण्याची शक्यता आहे निकालानंतर, जर तशी काही परिस्थिती निर्माण झाली?
बोला. अगदी हो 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 हो. जर यांनी जसं आता दुष्यंत चौटाला यांच्या बरोबर चक्क उपमुख्यमंत्री पद देऊन भाजपने स्वतःच सरकार आणलेलं होतं, तेवढ्याच समजा जागांची 46 जागा पाहिजेत. आता जे काही मी तुम्हाला सांगितलं एवढ्या मोठ्या प्रमाणात डिव्हिजन ऑफ वोट्समुळे समजा नेमक्या 5 ते 10 जागांची गरज पडली आणि तेवढ्याच जागा समजा केजरीवालांकडे आहे, तर ऑब्व्हियसली फर्स्ट चॉईस म्हणून याचं कारण दिल्लीमध्ये काँग्रेस आणि आपचं अलायन्स होतं, पंजाबमध्ये आता त्यांना सर्व्हायव्हल करता जावं लागेल काँग्रेसला. त्यामुळे जी काही जुनी काँग्रेस होती की कुठलेही आम्ही उभे केले आमच्या नावावर निवडून देतात तसं उरलेलं नाहीये, तर त्याच्यामुळे हरियाणात त्यांना जावं लागेल. आणि मला नेमकं तोच पॉइंट दाखवायचा आहे. माझ्या माहितीप्रमाणे दुष्यंत चौटाला यांना मला वाटतं 2019ला त्यांना 10 जागा मिळाल्या, त्यांच्या पक्षाकडे 10 जागा होत्या आणि त्याच्या बदल्यात त्यांनी स्वतःच्या पदरात उपमुख्यमंत्री पद पाडून घेतलेलं होतं. ते नंतर त्यांनी त्या किसान प्रश्न आणि पुढच्या प्रश्नांवर आत्ता आत्ता राजीनामा दिला, ती गोष्ट वेगळी. तशाच प्रकारचं काही हरियाणात आप आणि काँग्रेसच्या बाबतीत घडू शकतं. अर्थात याच्यामध्ये मला असं वाटतंय की हुड्डा हे नॅचरली, भूपेंद्र सिंग हुड्डा हे नॅचरली म्हणजे काँग्रेस हे मोठ्या भावाची भूमिका करतील, पण कदाचित छोट्या भावाची भूमिका का होईना ही शक्यता आहे आपला निभावायला लागू शकते. जो काही पहिला रिपोर्ट आलेला होता तो असा होता की काँग्रेस अगदी क्लीन स्वीप वाटत आहे, पण जसं आपचा प्रेझेन्स झाला तसं थोडासा त्याला ग्रहण लागलेलं आहे, तर त्याच्यामुळे ते होऊ शकतं. हे अगदी 5-6 सुद्धा असू शकतं, 10च्या खाली किती, पण 90 विधानसभेचे सदस्य असलेल्या कुठल्याही आमदारांच्या स्ट्रेंथमध्ये अगदी 10च्या आधी जरी दुसरा गट जरी असला आपचा तरी त्याला महत्व आहे. जसं महत्व आपण दुष्यंत चौटालांना भाजपने दिलेलं होतं तसं पाहिलेलं होतं, तसंच महत्व आपच्या एखाद्या नवीन माणसाला दिलं जाऊ शकतं. आणि नेमकं आपल्याला जो त्यांना जो ग्रेस पिरियड मिळालेला आहे किंवा कॅल्क्युलेटेड ग्रेस पिरियड केजरीवालांना देण्यात आलेला जामीन देऊन, तर त्याचा फायदा घेऊन दिल्ली आणि पंजाबच्या पाठोपाठ हरियाणात आपला प्रेझेन्स दाखवण्याचा केजरीवाल प्रयत्न करत आहेत.
खूप धन्यवाद दोन्ही मान्यवरांचे, आपण सहभागी झाला या माझ्या टू the point या शो मध्ये. सर्व प्रेक्षकांचे पुन्हा एकदा धन्यवाद. ही चर्चा आपल्याला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि तुम्ही Max Maharashtra हे आमचं डिजिटल चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा आणि नोटिफिकेशन या चॅनलचं मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर बटन दाबा. पुन्हा एकदा सर्वांचे आभार.